नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Sheti Katta या यूट्यूब चॅनलवरती. आज दिनांक सव्वीस मार्च दोन हजार पंचवीस, सकाळचे वाजले आहे नऊ आणि आता आपण आलेलो आहे पिंपळगाव बसवंत कांदा मार्केटला. मित्रांनो, आजची जर आवक बघितली तर आज कमी आवक आहे. नऊ लाईन या ट्रॅक्टरच्या लागलेल्या आहे, म्हणजे जवळपास दीडशेची आवक ट्रॅक्टरची आहे आणि दीड लाईन ही पिकअपची लागलेली समोर, म्हणजे ती जवळजवळ शंभर एकशे वीसची आवक आहे. टोटल आवक जर बघितली तर अडीचशे तीनशेपर्यंतची टोटल आवक आहे आज. बघूया आजचे कसे बाजारभाव असतात. चॅनलवर जर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून येणार नवनवीन व्हिडिओ रोजचे डेली बाजारभाव तुम्हाला बघायला भेटतील. चला भाऊ बघू. लिलाव चालू झालेला आहे मित्रांनो. पहिलीच लाईन आहे, उन्हाळ कांदा आहे. काय भाव गेला? पंधराशे पंधरा. कुठला आहे कांदा? कुठला आहे कांदा? उडाशे. कोणतं बियाणं आहे?
घरगुती.
घरगुती आहे का? बरं, पंधराशे पंधरा. उन्हाळ्याचे हजार. काय भाव गेला?
सोळाशे एक.
सोळाशे एक. बरं, सोळाशे एक साईज बघू शकता. तर क्वालिटी. कोणतं बियाणं आहे दादा? प्रशांत. बरं, सोळाशे एक रुपये प्रशांत बियाणं आहे. One thousand six hundred rupees. बघू पुढं. उन्हाळे काय भाव गेला भाऊ? किती गेला कांदा? पंधराशे पंच्याहत्तर. कुठला आहे रे? पंधराशे पंच्याहत्तर गेले. कुठला आहे तू? देवपूर. उन्हाळा काय भाव गेला? किती गेला?
सोळाशे बावीस.
सोळाशे बावीस. उन्हाळे one thousand six hundred twenty two rupees. काय भाव गेला बाबा? पंधराशे बावन्न. बर, तलफरा निघाले थोडे. पंधराशे बावन्न. कुठले हो?
पुरी पुरी.
पुरी. कोणतं बियाणं होतं हे?
हे बियाणं कसं पुन्हा फुरसुंगी सारखं वाटत.
बरं, जाऊ दे. पंधराशे बावन्न.
काय पुन्हा फुरसुंगी वाटत.
ठीक. उन्हाळे काय भाव गेला हो दादा?
पंधराशे सत्तर.
पंधराशे सत्तर. One thousand five hundred seventy rupees.
एक नंबर लाईन नाही.
पंधराशे सत्तर. कोणतं बियाणं होतं हे?
घरचं.
घरचं आहे का? बरं, बघू पुढं. काय भाव गेलं?
तेराशे रुपये जायले.
तेराशे. बरं, तेराशे रुपये. उन्हाळे बघू शकता, क्वालिटी मीडियम साईज आहे. काय भाव गेले हो?
ये दोघं ये दोघं.
गोल्टी. गोल्टी किती गेली?
हजार रुपये.
हजार का? कुठली? शेलोपुरी. बरं, हजार रुपये गेली गोल्टी. बघू पुढं.
काय भाव गेले हो कांदे? किती गेले? सोळाशे तीस. कुठले आपण? अकराळी. बरं, सोळाशे तीस रुपये. कोणता बियाणाचा कांदा? येलोराचा का? बरं, येलोराचा बियाणाचा कांदा आहे. सोळाशे तीस, one thousand six hundred thirty rupees. लाल कांदा आहे हा. किती गेला हो लाल कांदा?
चौदाशे चौदा.
चौदाशे चौदा. आणि गोल्टी?
पाचशे.
पाचशे रुपये गोल्टी गेलेली. चौदाशे चौदा कांदा. किती शिल्लक आहे लाल कांदा? आवरले का? उन्हाळ आहे का?
उन्हाळा आहे ना.
बर, उन्हाळी हा. काय भाव गेला हो? क्वालिटी बघू शकता. किती? सोळाशे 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 रुपये. सुपर क्वालिटी, साठ पासष्ट साईज आहे. सोळाशे रुपये, one thousand six hundred rupees. कुठला आहे कांदा? नांदूर. कोण? नांदुर्डी. कोणतं बियाणं?
ओम गायत्री वाले.
ओम गायत्री. बर, किती गेले दादा आपले लाल कांदा? किती? चौदाशे. लाल कांदा. कोणतं बियाणं आहे लालचं?
घरचं.
घरचं का? किती शिल्लक आहे लाल अजून? लाल किती शिल्लक आहे?
काम दोन तीन ट्रॅक्टर आहे.
दोन ते. उन्हाळा आहे का?
उन्हाळा आहे ना, टाइम उन्हाळा.
टाय टायमिंग आहे. बर, लाल कांदा आहे आपण. काय भाव गेला भाऊ? किती गेला लाल? तेराशे. तेराशे रुपये गेलेले आहे. लाल कांदा आहे. काय भाव गेला हो काका लाल कांदा? चौदाशे दोन. चौदाशे दोन गेलेला. किती शिल्लक आहे हो अजून? संपले का? उन्हाळा आहे का? कुठले? तळवाडे. बर, बघू पुढं. लालचे पण कांदे येतच आहे अजून. तीन चार गाड्या भेटल्या आपल्याला आतापर्यंत. हा उन्हाळे. काय भाव गेला उन्हाळ? पंधरा एकोण एकोणऐंशी.
एक पण आहे.
पंधराशे एकोणऐंशी, one thousand five hundred seventy nine rupees. कोणतं बियाणं होय?
ते घरगुती होतं.
घरगुती का? कुठले आपण? कांदे कुठले?
चल बारी पिंपळणार.
पिंपळणार. उन्हाळा. काय भाव गेले हो? पंधराशे नव्वद. कुठले?
दरसवाडी.
दरसवाडी. कोणतं बियाणं आहे?
येलो रतन.
येलोराचं. नव्वद, one thousand five hundred ninety rupees.
अरे व्हॉट्सअपला.
पुढं काय भाव गेलो? पंधराशे पंच्याहत्तर. बरं, उन्हाळा कांदा आहे. पंधराशे पंच्याहत्तर, one thousand five hundred seventy five. पंचगंगाचा आहे का? कुठले आपण?
मालसण.
मालसण. पंधराशे पंच्याहत्तर. बघू पुढं. उन्हाळे सुपर क्वालिटी, साईज पण बघू शकता तुम्ही, मोठी साईज आहे. काय भाव गेले हो? सोळाशे एक. बरं, कुठला आहे कांदा?
दसवेल सोळाशे एक गेलेला आहे. कोणतं बियाणं आहे हो? आली अक्षय. बर, उन्हाळा कांदा काय भाव गेले काका? सोळाशे. कुठले कांदे? रेडगाव. बर, सोळाशे रुपये गेले. बियाणं कोणतं होतं हो? घरचं. सोळाशे रुपये, वन थाउजंड सिक्स हंड्रेड. बघू पुढं किती गेले हो? पंधराशे. पंधराशे पंधरा गेलेले. बघू पुढं. उन्हाळे काय भाव गेले हो काका हे? किती गेले? चौदाशे. लाल कांदा हा किती गेला? हा चौदाशे का? बर, लाल कांदा हा चौदाशे गेलेला आहे, बघू शकता.
शेर आला का त्यांचा?
आला ना. काय भाव गेले आपले?
हो, नाही आला, नाही आला त्यांचा त्यांचा
आले ना. काय भाव गेले आपले?
चौदाशे.
चौदाशे. बर, चौदाशे. हा साडे पंधराशे का? बर, हा साडे पंधरा
हा, हे बाय गण आला पाहिजे का?
साडे पंधराशे. कुठले भाऊ आपण? रानवड. बर,
शेरवाडी बरं का इकडे.
उन्हाळे काय भाव गेला उन्हाळा? साडे पंधराशे. बर, बघू पुढं. उन्हाळा कांदा आहे, साईज बघू शकता, क्वालिटी सुपर क्वालिटी, ड्राय माल आहे. काय भाव गेलो? सोळाशे.
पाच वाला जायला.
बर, सोळाशे रुपये गेलेला आहे. बघू पुढं. उन्हाळे काय भाव गेला काका उन्हाळा कांदा? पंधराशे ऐंशी. कुठले कांदे? कोणतं बियाणं?
गायत्री.
गायत्री. बर, काय भाव राहिले?
पंधराशे सत्तावीस.
पंधराशे सत्तावीस. कुठले हो?
पुरी.
पुरीचा कांदा आहे, पंधराशे सत्तावीस गेलेले.
हा
कोणतं बियाणं होतं?
हा येलोरा.
बियाणं कोणतं होतं? येलोराचं.
हा, किरण सांगळे पुरी.
बर, पुरी. उन्हाळे काय भाव राहिली? कोणी शेतकरी? काय भाव गेले?
पंधराशे साठ.
पंधराशे साठ. कुठला आहे कांदा? दोडांब्याचा. बर,
लाईव्ह लाईव्ह.
काय भाव गेले हो?
पंधराशे साठ.
पंधराशे साठ. कुठले आपण?
दोडंबा.
दोडांबा. कोणतं बियाणं आहे?
घरगुती.
घरगुती. पंधराशे साठ, one thousand five hundred sixty rupees. पावती बघू शकता, पंधराशे साठ. किती कांदा लावलेला आहे?
तीन एक एकर आहे.
तीन एक एकर. बर, पाणी आहे का नाही? पाणी कसं आहे?
पाणी शेततळे.
शेततळेच का? बर. उन्हाळे गोलटी काय भाव गेले हो गोलटी? पाचशे रुपये. पाचशे रुपये क्विंटल उन्हाळची गोलटी. बघू पुढं.
खाद आहे. काय भाव गेले हो खाद?
पंधराशे पंधरा गेले.
कांदे पंधराशे पंधरा आणि खाद? खाद तीनशे.
तीनशे.
बर, खाद तीनशे, कांदे पंधराशे पंधरा रुपये. बघू ना उन्हाळे काय भाव गेले हो काका?
सतरा अठरा.
सतराशे अठरा. कुठले कांदे?
खेलदरी.
खेलदरी. सतराशे अठरा. सुपर क्वालिटी साईज बघू शकता. सतराशे अठरा. कोणतं बियाणं आहे?
बेला.
बेला. किती दिवसात आला हार्वेस्टला?
अरे ठीक, चार महिने झाले, साडे साडेचार, सव्वा चार.
सव्वा चार. बरं, बघू पुढं. काय भाव गेले हो?
सोळा ऐंशी.
सोळाशे ऐंशी. बरं, सोळाशे ऐंशी गेलेले. उन्हाळा कांदा आहे. काय भाव गेले दादा कांदे? किती गेले?
ते सोळा सहासष्ट गेले.
सोळाशे सहासष्ट. बरं, कुठले कांदे?
सोळाशे साठ. कांदे चांदवडचे.
चांदवडचे. कोणतं बियाणं आहे?
आपलं घरगुती.
घरगुती का? बरं, किती दिवसात आले हार्वेस्टला?
ते कम्प्लीट चार महिने कम्प्लीट लागले.
चार महिने.
हो.
बरं, सोळाशे सहासष्ट ना?
सोळाशे सहासष्ट कमी गेला वार.
One thousand six hundred sixty six. काल किती गेला होता?
मागच्या टायमाला साडेसतरा जायचे, हायेस्ट निघाला तो पिंपळगावमध्ये, माहिती आहे का?
हा, काय भाव गेले आपले? किती गेले का हो?
हे मालक तिकडे.
किती गेले? पंधराशे नव्याण्णव. बर, आपले काय गेले मग?
पंधरा एक्क्याण्णव.
पंधरा एक्क्याण्णव. कुठले दादा, कुठले आपण?
चांदवड विटावर.
चांदवड. पंधराशे एक्क्याण्णव. नाळे काय भाव गेले हो?
पंधराशे पंच्याहत्तर.
पंधराशे पंच्याहत्तर. बर, लाल कांदा आहे. काय भाव गेले हो लाल कांदे?
चौदाशे एकोणतीस.
चौदाशे एकोणतीस. बर, किती शिल्लक येऊ लाल?
आटोपले आता, गोलटी राहील.
हा का? उन्हाळ
उन्हाळा अजून पंधरा दिवस.
पंधरा दिवस टाईम आहे. बर, चौदाशे एकोणतीस गेलेले. बघू पुढं.
कोणता चॅनल आहे आपला?
Sheti Katta. उन्हाळ काय भाव गेले उन्हाळ?
पंधराशे अठ्ठ्याऐंशी.
पंधराशे अठ्ठ्याऐंशी. बर, one thousand five hundred eighty eight. उन्हाळ कांदा आहे. क्वालिटी बघू शकता, सुपर क्वालिटी. काय भाव गेले काका?
पंचावन्न गेली, सोळाशे पंचावन्न.
सोळाशे पंचावन्न. बर, सोळाशे पंचावन्न. One thousand six hundred fifty five rupees. सोळाशे पंचावन्न. कुठले कांदे?
कातरणी.
कातरणी. कोणतं बियाणं होतं हे?
हे साधं घरचं गावठी.
बरं, लाल कांदे संपले का?
हा.
लाल कांदे संपले. बर, लाल कांदे संपले यांचे.
आपला घेतला घेड.
सोळाशे पंचावन्न. उलटी लाल कांद्याचे काय भाव गेले?
हा, ते सातशे सहासष्ट आहे.
काय गेले? सातशे सहासष्ट लाल कांद्याची गोलटी.